मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिवड आणि पानवन येथे सरस्वती विद्यारत्न फाउंडेशनतर्फे S V R pre primary स्कूलचे शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी एस व्ही आर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री विनोदजी आटपाडकर, दिवडगावचे प्रतिष्ठित नागरिक श्री सदाशिव अण्णा सावंत, श्री हनुमंत ज्ञानदेव सावंत, श्री डॉक्टर नानासाहेब शिंदे सरपंच पानवन, श्री गोरखनाथ शिंदे पानवन, श्री डॉक्टर तुषार शिंदे, श्री रामचंद्र सावंत, श्री दीपक दशरथ सावंत, श्री सत्यवान घुटकडे, श्री निलेश पांडुरंग सावंत, श्री रामचंद्र सावंत, श्री नवनाथ शिंदे, श्री गणपत सावंत, श्री मारुती दिडवाघ, श्री हनुमंत गुरव, श्री सुधाकर पवार तसेच दिवड गावातील ग्रामस्थ तसेच पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संस्थेचे अध्यक्ष श्री विनोदजी आटपाडकर यांनी ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासंदर्भातील संकल्पना बोलून दाखवली. त्यांच्या मते गावातील मुलांची गुणवत्ता ही फक्त मिळालेल्या गुणांवर आधारित नसून मुलांमध्ये किती मूल्य संस्कार रुजवले जातात हे पाहणं गरजेचं आहे. त्यांनी या प्रसंगी प्रशालेतील मुलांना भविष्यात गरजेचे असणारे रोबोटिक शिक्षण प्रशालेत देण्याचे प्रतिपादन त्यांनी केले. ग्रामीण भागातील मुलांची शिक्षणाची गरज ओळखून त्यांनी ग्रामीण भागात शाळेची सुरुवात केली. दिवड आणि पानवन गावातील पालकांनी स्वतःच्या मुलाचे भविष्य घडावे याकरिता उत्तम प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर नानासाहेब शिंदे, श्री गणपत सावंत यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. या संस्थेचे व्यवस्थापक श्री अनिरुद्ध हनुमंत गुरव सर तसेच प्रशालेत शिक्षिका जगदाळे मिस, नरळे मिस तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
तुमचे खरंच ऋणी आहेत. तुम्ही लोकांनी अं, चांगला प्रतिसाद दिला, मी अपेक्षित नव्हतं. हा प्रतिसाद अजून वाढावा. कसं होतं, जेवढा प्रतिसाद अं, प्रतिसाद वाढेल तेवढे मला टेक्नॉलॉजीज इथं आणता येतील, वेगवेगळे वर्ग काढता येतील, वेगवेगळे टीचर्स अजून, मग त्याला फोकस करता येतो एकामेका मुलांवरती. हळूहळू त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे, त्या टेस्टमध्ये तुम्हाला कळेल की आपला मुलगा कुठं स्कोर होतोय आणि हे सगळं प्रॅक्टिकल असणार आहे. जास्त अभ्यासू म्हणजे प्रत्येक गोष्ट जर त्यांनी तोंडपाठ करत बसली तर ही संकल्पना ह्या शाळेची नसणार आहे. शाळेची संकल्पना काय असणार आहे एकदम क्लिअर, की त्याला कुठलीही गोष्ट बघितली ना त्यांनी इमॅजिन केलं पाहिजे ह्याचं काम काय होणार आहे. हे नको आहे की त्यांना ते पाठ करायचं.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.